प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? Option A Torna, option B Shivneri, option C Pratapgad, option D Raigad. Option B Shivneri. प्रश्न क्रमांक दुसरा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी एकूण किती गडकिल्ले जिंकले होते? Option A 270, option B 360, option C 320, option D 280. Option B 360. प्रश्न क्रमांक तिसरा, शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कोणी दिले होते? Option A Jijabai, option B Shahajiraje, option C Sambhajiraje, option D Saibai. Option A Jijabai. प्रश्न क्रमांक चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? Option A Jagdamba, option B Tulja, option C Shastra, option D Bhavani. Option D Bhavani. प्रश्न क्रमांक पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? Option A Torna, option B Raireshwar, option C Pratapgad, option D Aligarh. Option B Raireshwar. प्रश्न क्रमांक सहावा, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? Option A Adilshah, option B Jai Shah, option C Aurangzeb, option D यापैकी नाही. Option C Aurangzeb. प्रश्न क्रमांक सातवा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला होता? Option A Pratapgad, option B Torna, option C Raigad, option D Shivneri. Option C Raigad. प्रश्न क्रमांक आठवा, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्न्या होत्या? Option A 7, option B 3, option C 8, option D 5.
ऑप्शन सी 8. प्रश्न क्रमांक 9वा, शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? ऑप्शन ए भाऊ, ऑप्शन बी पुतण्या, ऑप्शन सी आजोबा, ऑप्शन डी वडील. प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ऑप्शन डी वडील. प्रश्न क्रमांक 10वा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? Option A Lakshmibai, option B Soyarabai, option C Saibai, option D Putalabai. Option A Lakshmibai. प्रश्न क्रमांक 11वा, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? Option A Panipat, option B Pavankhind, option C Sangamner, option D यापैकी नाही. प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ऑप्शन सी संगमनेर. प्रश्न क्रमांक 12वा, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होती? ऑप्शन ए 4, ऑप्शन बी 3, ऑप्शन सी 2, ऑप्शन डी 1. Option C 2. प्रश्न क्रमांक 13वा, शिवरायांची मुद्रा कोणत्या भाषेत आहे? Option A Marathi, option B Hindi, option C Sanskrit, option D Telugu. Option C Sanskrit. प्रश्न क्रमांक 14वा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भावाचे नाव काय होते? Option A Malojiraje, option B Sambhajiraje, option C Venkojiraje, option D Dattajiraje. Option B Sambhajiraje. प्रश्न क्रमांक 15वा, सिद्दी जोहरने कोणत्या किल्ल्याला वेढा दिला होता? Option A Raigad, option B Purandar, option C Pratapgad, option D Panhala. Option D Panhala. प्रश्न क्रमांक 16वा, शिवरायांनी शाहिस्तेखानाचे बोटे कोणत्या किल्ल्यावर कापली होती? Option A Sinhagad, option B Lal Mahal, option C Agra, option D Rajgad. प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
ऑप्शन बी लाल महाल. प्रश्न क्रमांक 17वा, तोरणा किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? Option A Pratapgad, option B Prachandagad, option C Kaligad, option D Sinhagad. Option B Prachandagad. प्रश्न क्रमांक 18वा, शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? Option A 10 November, option B 15 November, option C 12 November, option D 14 December. Option A 10 November. प्रश्न क्रमांक 19वा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? Option A Nashik, option B Mumbai, option C Pune, option D Beed. Option B Mumbai. प्रश्न क्रमांक 20वा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला होता? Option A 3 April 1680, option B 9 April 1680, option C 5 April 1680, option D 6 April 1680.
या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.